शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या बुलढाणा विधानसभेच्या उमेदवार जयश्री शेळके यांनी केले मतदान. आज 20 नोव्हेंबर रोजी मतदान केंद्रांवर सकाळी 7 वाजेपासूनच मतदानाला सुरुवात करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यात एकूण 21,43,500 मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्यासाठी जिल्ह्यात 2288 मतदान केंद्र असून निवडणुकीसाठी 9152 अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. तर जिल्ह्यात एकूण 51,155 नवमतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहे. जयश्री शेळके यांनी हुकुमशाही विरुद्ध लोकशाही वाचवण्यासाठी पहिलं मतदान केलं असल्याचा आनंदही व्यक्त केला आहे.
सर, बटन दाबून द्या.
सर्व अधिकारी उसमें से वो।
Sir, please.
ताई, V V V ताई V.
शुभेच्छा.
शुभेच्छा ताई तुम्हाला.
ताई, ताई, तिथंच थांबून थोडंसं असं करा ना, मी तिथं त्या सेंटर.
खूप आनंद आहे, उत्साह आहे, जल्लोषाचं वातावरण आहे. लोकशाहीचा हा उत्सव आहे आणि हा उत्सव मनवण्यासाठी सगळे लोक, मतदाता हा विशेष म्हणजे सज्ज झालेला आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीच्या या लढाईत मी लोकशाहीच्या बाजूने पहिलं मतदान केलं आहे, याचा मला खूप अभिमान आहे.
काय आवाहन करणार आहे मतदारांना?
सर्व मतदारांना आपल्या माध्यमातून हेच आवाहन करेल की हा आपला महत्त्वाचा हक्क आहे आणि या हक्काच्या माध्यमातून पुढची 5 वर्ष आपल्या भविष्याची, आपल्या मतदारसंघाच्या भविष्याची ठरणार आहेत. आपण सगळ्यांनी विचारपूर्वक आणि योग्य प्रकारे निर्णय घेऊन लोकशाहीच्या आणि संविधानाच्या बाजूने मतदान करावं.
काही मतदार बाहेर निघून मतदान करत नाही, त्यांना काय आव्हान?
त्यांनाही आपल्या माध्यमातून आवाहन करेल की आपण सगळ्यांनी मतदानाची टक्केवारी वाढवणं खरं म्हणजे खूप आवश्यक आहे. आपण सगळे मतदार आहात आणि मतदारांनी पुढचं भवितव्य हे ठरवायचं असतं आपल्या विधानसभा मतदारसंघाचं. तर आपल्या भवितव्यासाठी, आपल्या विधानसभा मतदारसंघाच्या शाश्वत विकासासाठी आपण सर्वांनी आजचा दिवस वेळ काढून आवर्जून मतदान केंद्रावर जाऊन मतदान करावं.